भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील दोन सुटण्यासाठी सज्ज. चला गती घ्या, झेंडा पंच सुटला, दोन सुटला आणि दोन मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असं पळण्यासाठी रान आहे. 14 ते 15 फूट आतमध्ये अंतर आहे. असे भव्य दिव्य असं मैदान, भोरकरांचं मैदान. या मैदानातील दोन पळतोय. दोन मध्ये या ठिकाणी चौघा पाच जणांच्या लढत चालू आहे. शेवटच्या क्षणापर्यंत ड्रायव्हरचा आणि बैलांचा कस पणाला.
अतिशय लढत झाली तीन गाड्यात.
आणि लक्षात घ्या, निकाल बैलाचा कोणताही अवयव कोणताही पार्ट पुढे दिसल त्याच्यावरती निकाल आहे.
या हो सगळे बाहेरून या. होय सुट्टी मेकर, प्रत्येक गटाला सांगितलं जाणार नाही बाहेरून या म्हणून. आपणच आपलं मनाला लाजायचं आणि बाहेरून यायचंय.
दोनचा निकाल या ठिकाणी थर्ड अंपायरकडं STC live मध्ये या ठिकाणी कैद झाला. पंच दोनचा निकाल या ठिकाणी बघतायत. दोन्ही अँगलला निकाल बघायचा आहे आणि मग निकाल द्यायचा आहे.
वळा तीन सुटला, या तीन सुटण्या झाली सज्ज.
आमचे या ठिकाणी सहकारी मित्र ऋषिकेश उर्फ गोट्या व विंताडे आपलं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. गड क्रमांक या मैदानातील 3 सुटण्यासाठी सज्ज बाळू ड्रायव्हर शहापूरकर आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. गड क्रमांक 2चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक 2 मध्ये आटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 6 मधून.